उदगीर शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये घाणीचे साम्राज्य साचलेलं आहे. त्यामुळं उदगीर शहरातल्या जनतेवर मलेरिया विविध प्रकारचे त्यांना दुष्परिणाम होत आहेत. आज आपल्यासोबत आहेत अभियान प्रमुख संजय कुमार कांबळे. आपण त्यांच्याशी थेट जाणून घेणार आहोत की बा उदगीरमध्ये काय अडचणी आहेत आणि सुंदर बोंदर यांनी काय आपल्या उदगीर शहरामध्ये स्वच्छता काय राबवलेत का, ते आपण त्यांच्याशी बोला. सर, आपलं अनकट न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल शिवसाहेबाबद्दल?
गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी मुख्याधिकारी सुंदर बोंद्रे या ठिकाणी आले आहेत. त्यांनी आल्यापासून सातत्याने कोणतंच कामं त्यांनी नीट केलेले नाहीत. आज प्रत्येक शहरामध्ये बघा, शहरामध्ये वार्डामध्ये नाल्या पूर्णतः डुबून तुडून भरले आहेत. ते घाण नाल्याचं पाणी उदगीरच्या त्या लोकांच्या नागरिकाच्या घरामध्ये शिरत आहे. कुत्रे लहान लहान लेकरं चावा घेत आहेत. प्रत्येक गोष्टीवर मुख्याधिकारी नात्याने त्यांचं वचक असला पाहिजे, मात्र सुंदर बोंद्रे यांचा वचक आजपर्यंत राहिलेला नाही. माझी सुंदर बोंद्रेला विनंती आहे, उदगीर एक ऐतिहासिक शहर आहे, उदगीर एक मोठं शहर आहे, म्हणून आपण स्वतः मुख्याधिकारी म्हणून असताना आपण जायमकार जाऊन नाल्या कुठे तुडून भरल्या आहेत, कुठे घाण साचले आहे, कुठे नाल्याचं पाणी लोकांच्या घरात जात आहे, हे सगळं बघणं आपलं कर्तव्य आहे. आणि हे बघून तुम्ही योग्य ती भूमिका घ्यावी अशी मागणी बहुजन विकास साहेब यांची आहे. कारण 30 तारखेला आता या ठिकाणी आदरणीय महामहिम राष्ट्रपती उदगीरला येत आहेत. उदगीरचे शान मान पूर्ण देशात गाजणार आहे, म्हणून उदगीर सुंदर कसं दिसलं पाहिजे हे सुंदर बोंद्रांनी लक्षात ठेवावं. ज्या ज्या ठिकाणी नालीचं घाण साचलं, पाणी साचलं आहे, नाल्या तुडून भरल्या आहेत, त्या ठिकाणी यांनी यंत्रणा कामाला लावून उदगीर स्वच्छ आणि सुंदर कसं दिसेल, लोकांना सुविधा कशा मिळतील, कारण आज लोक अनेक आजाराने आज ग्रासलेले आहेत. डेंग्यू असेल, मलेरिया असेल, हिवताप असेल, अशा आजाराने लोक ग्रासलेले आहेत. पावसाळा आहे, म्हणून सुंदर बोंद्रा माझी विनंती आहे, तुम्ही तात्काळ स्वच्छतेची मोहीम राबवून उदगीरकरांना न्याय द्यावा, ही रास्त मागणी आमची आहे. जय हिंद.
उदगीरचे मुख्याधिकारी सुंदर बोंदर यांनी याकडे लक्ष देतील का, असा सर्व जनतेचा त्यांच्याकडे लक्ष आहे. अनकट न्यूजसाठी सुधाकर नाईक, उदगीर.